खरं तर महाराष्ट्र राज्यात असे अनेक लाभार्थी आहेत ज्यांची शस्त्रक्रिया जी आहे ती निशुल्क दर्जामध्ये झाली. आपल्यासोबत आणखीन काही रुग्ण आहेत ज्यांचं ऑपरेशन जे आहे ते फ्रीमध्ये झाले. आपल्यासोबत काही रुग्ण आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मॅम, काय सांगाल, झडपोलीच्या निलेश सांबरे यांच्या माध्यमातून जे हॉस्पिटल बांधले गेले तिथे निशुल्क दर्जामध्ये ऑपरेशन झालं, काय अधिक माहिती?
तर मी तर म्हणते त्यांना खूप आशीर्वाद आहे आणि ते गरिबांचे ते मदत करतात.
त्यांच्या
आम्ही बाहेर किती पैसे विचारलं पण आमच्याने झालं नाही आणि ह्यांनी शिबिर लावला तिथे आणि आम्ही गेलो आणि आमचं फुकटमध्ये झालं, त्याबद्दल धन्यवाद.
काम.
अ, जर आपण पाहिलं तर बदलापूर शहरामध्ये देखील राजकारणी तर भरपूर आहेत, परंतु हॉस्पिटल अशा लेवलचं नाहीये जिथे निशुल्क दर्जामध्ये किंवा चांगली फॅसिलिटी मिळेल असे हॉस्पिटल आपल्या बदलापूरमध्ये नाहीये.
होय, पण आम-
खंत वाटते या गोष्टीची की मतं मागण्यासाठी फक्त राजकारणी मंडळी येतात.
होय, येतात. हो होय, मत मागण्यासाठी येतात, पण कोणी असं केलं नाही की बदलापूरला बदलापूरला एक हॉस्पिटल काढावं फुकटमध्ये गरिबांसाठी. बाळंतीण बायका किती पैसे घालवतात प्रायव्हेटला, त्यांना पण मदत करावी आणि हे डोळ्यांचं ऑपरेशन त्याच्याबद्दल खूपच आम्ही धन्यवाद देतो.
बाबा, तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारे कुठलाही चार्ज घेतला नाही, डॉक्टरांबद्दल काय सांगाल, स्टाफ बद्दल काय सांगाल?
स्टॉप पण एवढं मस्त आहे, स्टॉप एवढं काम करत मस्त. हं.
खूप आमची सेवा केली, आम्हाला धरून आणलं सिस्टर लोकींनी आणि खूप आम्हाला हे केलं आणि जेवणाबद्दल सगळ्याबद्दल खूप आम्हाला छान सगळी सोय केली आणि नंतर विचारायला पण आम्हाला सकाळी आले की तुमची कशी सोय झाली, आम्ही म्हणलं आमची छान सोय झाली.
फार सेवा केली.
अ, सध्या लोकसभेचे निवडणूक येत आहेत आणि निलेश सांबरे खासदारसाठी उभे आहेत, काय वाटतं, जिंकून आले पाहिजे का?
हम्म, हो देणार. हम्म. आलेच पाहिजे.
जिंकून आले पाहिजे.
आण- आणखीन पुढं काहीतरी केलं पाहिजे त्यांनी. एवढं कॉलेज बांधलं त्यांनी, एवढं हॉस्पिटल बांधलं, एवढं लोकांची सेवा करतात, अजून काहीतरी केलं पाहिजे आपल्या गरिबांसाठी. आदिवासी लोक आहेत इथे आणि कोण रोजगार कमी रोजगार आहेत, कोण गरीब आहे, त्यांना पण मदत होते तेवढीच. आणि त्यांच्याकडनं होते मदत, त्यांच्याकडनं होते मदत सगळ्यांना.
बाबा, काय वाटतं,
सगळ्यांना मदत केली त्यांनी, भरपूर भरपूर केली मदत त्यांनी.
काय वाटतं, जिंकून आले पाहिजे?
हा, जिंकून आलेच पाहिजे आणि येणार.
आलेच पाहिजे आणि मी मी तर म्हणते आलेच पाहिजे जिंकून, आम्ही त्यांनाच मत देणार.
आणि येणार येणार.
आणि आम्ही सगळ्या फॅमिलीला सांगितलं, परिवार सांगितलं की त्यांनाच मत द्या, ते पुढे आलं पाहिजे आणि आपली काहीतरी सोय करतील.
नक्कीच, जर सर्वसामान्य जनतेचे प्रश्न ऐकले तर तळागाळातील लोकांचं असंच म्हणणं आहे की निलेश सांबरे यंदा खासदार होतील आणि आलेच पाहिजे.